पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra सरकारने शेतजमिनीच्या तुकडेबंदी कायद्यात ऐतिहासिक सुधारणा करत मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यातील प्रमुख शहरे आणि महानगर प्रदेशातील आक्रोशित झालेल्या जमिनींचे एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार चोवीस या कालावधीतील सर्व तुकडे विनाशुल्क नियमित करण्याचा निर्णय घेतला. यामुळे सुमारे एकोणपन्नास लाख तुकडे एकही पैसा न देता न भरता अधिकृत होणार असून साधारण दोन कोटी नागरिकांना थेट मालकी हक्क मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवारी विधानसभेत याबाबतचा अध्यादेश सादर केला. या अध्यादेशानुसार शहरालगत आणि विकास क्षेत्रातील आक्रोशित शेतजमिनींचे तुकडे पूर्णपणे मोफत नियमित होतील आणि खरेदीदारांचे नाव सातबारा उतारावर मालक म्हणून नोंदवले जाईल. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या बॉम्बे तुकडे प्रतिबंधक कायद्यामुळे सध्याच्या Maharashtra कायदा शेतजमिनीचे तुकडे छोटे तुकडे करण्यास करण्यास बंदी होती. मात्र शहराच्या विस्ताराबरोबर या जमिनी रहिवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक क्षेत्रात रूपांतरित झाल्या. लोकांनी त्या मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केल्या, विभागल्या, परंतु कायद्याच्या भीतीमुळे सातबारा व आठ अ वर नावे नोंदवली गेली नाहीत. परिणामी बँक कर्ज, बांधकाम परवानगी तसेच पुनर्विक्री असे अनेक व्यवहार रखडले. लाखो कुटुंबांना दस्तऐवज असूनही मालकी हक्कापासून वंचित राहावे लागले. या कायद्यात यापूर्वी दोन हजार पंधरा सोळा मध्ये कलम आठ ब जोडले होते, मात्र त्याचा फायदा फक्त अधिकृत लेआउटमधील फ्लॅटधारकांनाच मिळाला. दोन हजार सतरा मध्ये पंचवीस टक्के व दोन हजार पंचवीस मध्ये पाच टक्के प्रीमियमची तरतूद करण्यात आली होती. तरी मोठ्या दंडामुळे बहुतांश नागरिकांनी त्याकडे पाठ फिरवली. आता नव्या अध्यादेशानुसार हे सर्व तुकडे मानीव नियमित मानले जातील. सर्व महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत हद्द Mumbai M M M R D R D A तसेच Pune P M R D A व Nagpur N M R D A महानगर प्रदेश विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्र एक समान विकास नियंत्रण नियम अंतर्गत शहर गावांच्या परिघीय नियोजन क्षेत्र मुंबई, पुणे, नवी मुंबई, पुणे तसेच पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूरसह राज्यातील सर्व प्रमुख शहरी व उपनगरीय भागातील आक्रोशित झालेल्या शेतजमिनींचा यात समावेश आहे.